या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी प्रथम पत्रकारांचं स्वागत करतो. विषय असा की भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट आणि जिल्हा परिषद गण टोटली 9 जागा या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. परंतु अनेकांचा गैरसमज असा झालेला आहे की भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपलेला आहे, परंतु असं कोणी समजायचं काही कारण नाही. जरी आम्ही मागच्या इलेक्शनला कुंडल गट आणि गण लढवला असला तरी आम्ही चांगलं त्यावेळी सुद्धा आम्ही यश घेतलं असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण क्रांती अग्रणी जी.डी. बापूसाहेब लाड यांचा हा बालेकिल्ला मानला जाणारा हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कुंडल गावाला ओळख होती. त्याच गावातून जरी त्यांचे रक्ताचे वारस जरी तिथून निघून गेले असतील तरी आम्ही विचाराचे वारस मात्र अजूनही जिवंत आहोत, हे कोणी विसरायचं काही कारण नाही. त्या गावामध्ये जरी आम्ही मागच्या वेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवली, मात्र यावेळी आम्ही पूर्ण ताकदीनिशी तालुक्यामध्ये उतरलेलो आहोत. त्यावेळी आमच्याजवळ एवढी फौज नव्हती, मात्र आत्ताच्या घडीला भारतीय कम्युनिस्ट पक्षाची या पलूस तालुक्यामध्ये एक फौज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं पलूसमध्ये जे आम्ही ऑफिस उद्घाटन केलं गेल्या वर्षी, तेव्हापासून आम्ही या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं काम करतो, ते मोफत करतो. आम्ही कोणाचेही पैसे घेत नाही किंवा कोणाच्याही पैशाने या ऑफिसमध्ये काम होत नाही, केलं जात नाही. तर सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणून या पक्षाची नेहमीच ओळख राहिलेली आहे. अगदी भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, अण्णाभाऊ साठे असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हे सर्व जे क्रांतिकारी झाले हे ह्या पक्षामधूनच झाले. कारण त्यांनी फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त या ठिकाणी संघर्षच केलेला आहे आणि अजूनही पक्ष आमचा संघर्ष करतोय तो फक्त सर्वसामान्य जनतेच्या विचारासाठी, जनतेसाठी, जनतेचा विचार व्हावा, सर्वसामान्यांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्कासाठी फक्त हा लढणारा पक्ष आहे. आणि